या हो या हो प्रिय जन या हो, जाऊ चला परमेश्वर सदनी, भक्ती शांती धरुण मनी, सुंदर गायन गावदनी, विश्रांतीचा वार सुखाचा, ईश्वर बाप पवित्र करी, ईश्वर बाप पवित्र करी, परम कृपा मनु जीवितरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा अकरावा अध्याय आणि वचन चार ते सहा आम्ही असे वाचतो. येशूने त्यांस उत्तर दिले, जे तुम्ही ऐकता व पाहता ते योहानाला जाऊन सांगा. आंधळे पाहतात, पांगळे चालतात, कुष्ठरोगी शुद्ध होतात, बहिरे ऐकतात, मेलेले उठविले जातात व गरिबांस सुवार्ता सांगण्यात येते. जो कोणी माझ्या संबंधाने अडखळत नाही तो धन्य. प्रभू येशू ख्रिस्ताने केलेले चमत्कार सर्वांच्या देखत केलेले चमत्कार आहेत आणि तो कोणत्याही प्रकारच्या पारखण्यापासून सुटला नाही आणि सर्वांनी त्याला पारखिले. सर्वात प्रथम येशू ख्रिस्त दैवी शक्तीचा पुरावा आहे, कारण देवाशिवाय कोणीही नैसर्गिक नियम बदलू शकत नाही. स्तोत्रसंहिता एकशे सेहेचाळीस आणि वचन आठमध्ये आम्ही असे वाचतो, परमेश्वर आंधळ्यांना दृष्टी देतो. म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताने केलेले सर्व चमत्कार हे त्याच्या दैवत्वाचे प्रमाण आहे. त्याचे चमत्कार त्याच्या शिकवणींवर दैवी विचारांचा ठसा उमटवतात. म्हणजेच त्याचा उद्देश व उपदेश आणि सुवार्ता ही स्वर्गातून मानवजातीसाठी मार्गदर्शन आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या प्रवचनांमध्ये मनुष्याला तारणाचा मार्ग दाखविला होता. म्हणजेच मनुष्य केवळ प्रभू येशू ख्रिस्तावर आणि त्याच्या वधस्तंभावरील बलिदानावर आणि पुनरुत्थानावर विश्वास ठेवूनच तारण मिळवू शकतो. प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने तुमचेही तारण व्हावे हीच आमची तुमच्यासाठी देवाजवळ प्रार्थना आहे. आमेन. धन्यवाद.